कोलकता व बदलापूर घटनेचा निषेध, इंडिया आघाडीच्या वतीनं गांधी पुतळा येथे बोंब मारो आंदोलन. कोलकाता येथे झालेल्या महिला डॉक्टरवरील अत्याचार व बदलापूर येथील शाळेमध्ये झालेल्या दोन अल्पवयीन मुलींवरील अत्याचाराचा निषेध करण्यासाठी इंडिया आघाडीच्या वतीनं गांधी पुतळा येथे जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी महायुती सरकारच्या नावानं बोंब मारो आंदोलन केलं.
देशातील महिलांवर होणाऱ्या अत्याचारामध्ये वाढ होताना दिसून येत असून देशातील महिलांची सुरक्षा ही रामभरोसे झाली आहे. एकीकडे लाडक्या बहिणीसाठी योजनांचा मारा होत असताना त्याच बहिणीच्या सुरक्षेसाठी सरकार कोणतीही ठोस पावलं उचलताना दिसत नाही. त्यामुळे या सरकारला सत्तेवर राहण्याचा अधिकार नाही. अशा नाकर्त्या गृहमंत्र्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी मदन कारंडे यांनी केली. यावेळी सरकारच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी करत आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणीही यावेळी करण्यात आली. यावेळी युती सरकारच्या विरोधात बोंब मारत सरकारचा निषेध व्यक्त केला. आंदोलनामध्ये राष्ट्रवादी पक्षाचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, राष्ट्रीय काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर, काँग्रेस शहराध्यक्ष संजय कांबळे, राहुल खंजिरे, अमरजीत जाधव, शिवसेना शहर प्रमुख सयाजी चव्हाण, शोभा गोरे, प्रताप होगाडे, कम्युनिस्ट पक्षाचे भरमा कांबळे, आनंदा चव्हाण यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.